Good morning. आता साडेसात वाजले, चालले हो कॉलेजला. दिवेश येते मग दिवेशला थांबले हो. बघू तो किती वेळेपर्यंत बसते, मग आपण कॉलेजला जाऊ. आता गावदेवी जस्ट गावदेवीला आले हो. आता जस्ट कॉलेजला पोहोचलो बघा गाईज. जस्ट बघा विराज बघा गाईज. बघा गाईज, चालू बघा गाईज, चालू बघा. आता जस्ट आता जस्ट कॉलेजला पोहोचलो. आता जस्ट कॉलेजच्या निघू. आता आता झालो कॉलेजला आपण. प्रश्न तिथे भाई बघा. आता आता जस्ट कॉलेजला पोहोचलो. आता यांचे स्पोर्ट चालू आहे, मगून स्पोर्ट बघायला आलो आम्ही. बघा तुम्ही स्पोर्ट बघायला आलो आता आता जस्ट. हे बघा, हे बघा कसा, हे बघा कसा चमकते काय, चमकते चमकते बघा. आता जस्ट कॉलेजला पोहोचलो. यांची प्रॅक्टिस चालू आहे यांची. हे बघा हे बघा कसा, हे बघा कसा. लक्की बघा, लक्की गाईज. हे इथं बघा, इथं बघा, इथं या.
रे ते सारी तिकडे
चिनू हे बघा सारस, बघा सारस. हे आमचा हर्षद बघा, हर्षित. हे बघा, हे हे चोर आहे, हे चोर सगळे.
बॅटी चोरी केल्या जातात.
हा
दोन गेल्यात, तिसरी पण कर ना आमच्यासाठी.
बघा
काय चालू आहे?
हे बघा यांचा बघा, यांचा बघा, इथे चालू बघा यांचा.
डेंजर मध्ये डायरेक्ट
हे पंच बघा, पंच पंच बघा. त्या दिवशी स्पोर्ट संपले ना, आता नववी दहावी वाल्यांचे स्पोर्ट काढते बघा. काढते बघा, काढते कसं बघताना. आता जस्ट कॉलेजला पोहोचल्यावर आज लेक्चर नाही होणार, सगळ्यांना माहित होतं ते सगळे कॉलेजला आले. ते विराज बघा काय, विराज बघा, विराज मा सिनेमॅटिक.
मारायला काय
हे बघा, हे बॅट बघा, बॅट यांनी बॅट चोरल्या का यांनी. नाश्ता बघा बरोबर डेंजर नसेल, डेंजर
काला बरोबर झुमकर झुमकर
डेंजर दिसत डेंजर.
डांबर कोणी बरं.
कॉलेजला पोहोचल्यावर लगेच कच करा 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 कच लेक्चर विचार नाही आम्ही चाललो. बघू सर लोक शिकवतात का नाही. बघू आता सर लोक शिकवतात का नाही बघू. हे बघ, हे काय बघायच सर्व घेतले ना. हे मुक्कादम बघायचं, मुक्कादम बघा बघा डाकू डाकू. लक्की बघायचं, लक्की बघा, लक्की बघा काय, लक्की बघा, लक्की स्पोर्ट बघा साठी कॉलेजला स्पोर्ट बघा साठी गाईज बघा बघा गाईज. जस्ट स्पोर्ट चालू होले नववी दहावी वाल्यांचं. बघा गाईज, बघा स्पॉट चालू होईल. बाबा भाई मुकदम बघ, मुकदम कच करा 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 कच. बघा गाईज, बघा सर्व गाईज, सर्व आमचा सर्व सर्व गाईज. जस्ट कॉलेज मध्ये सोडला आम्हाला, कारण की लेक्चर नाही होणार. तर तू सर लोकांना जा तुम्ही घरी, आज लेक्चर नाही होणार. बघा गाईज, आता आता जस्ट सोडला ना कॉलेजमधून.
लगेच सोडलाय.
बघा गाईज, आता पाच पाच मिनिटं पण झाले नाही, लगेच सर सर लोकांनी सोडला.
कॉलेजलाच नाही गेलो.
काका बघा गाईज, काका बघा. आता जस्ट कॉलेजमधून सोडली सगळे ना. आता चाललो, बघू घरी जाताना का नाही. आता जस्ट कॉलेज सुटले, चालले ओपनला गाईज. बघा
कुठे जातो दाखव मला.
बघा गाईज, बघा जस्ट पोचल्या उपवनला गाईज. बघा आता देश पियुष पुरे चालले. जस्ट उपवनला पोचल्या गाईज. बघा गाईज, गाईज बघा गाईज,
या बघते म्हणजे पाच
जस्ट उपवनला पोचू आता. आता आतमध्ये मस्त हिंडू बिंडू, अर्धेक तासान लगेच घरी निघू. दिवेश बघा गाईज. ए दिवेश, ए चल. अर्धेक तासान लगेच घरी जाऊ. गाईज कंप्लीट बाई, परफेक्ट परफेक्ट सीन बघा गाईज, कसा खतरनाक व्ह्यू, खतरनाक व्ह्यू बघायचं. बघा काका बघा गाईज, कशी वेगळी एक्सरसाइज करते बघा. बघायच खतरनाक सीन, खतरनाक बघायच, खतरनाक. फर्स्ट टाइम मी उपवनला आलेलो, फर्स्ट टाइम मित्र घेऊन आले फर्स्ट टाइम. गाईज बघा सा ओपन, बघा ओपन कसा दिसते गाईज. बघा सा, बघा सा कडक ना टकर एक मोठा पुतळा पांडुरंगाचा. बघा गाईज कसा दिसते. त्यासाठी कंचे बी कंचे बी पोसे कंचे बी यायच. बघा बघा गाईज, आता बघा याची याची नाटका बघी होती रे. आता सांगेल असं फोटोकार तसं फोटोकार, याची नाटका बघ. स्नॅप करून देऊ, चालेल स्नॅप करून बघायच. पक्क्यापुरी ना पक्क्यापुरी स्नॅप लावायची. बघायच पासवर्ड, बघा पासवर्ड. आता जाम टाइम झाला, आता निघायचा घरी जायला. तर बघू आता येऊ चार पाच दिवसांनी उपनला, चार पाच दिवसांनी उपनला येऊ का.
बघा कसं दिसते, एक नंबर. बघा गाईज. तरी कधी जायचा?
साडेनऊ.
किती वाजता?
साडेनऊ, साडेनऊ.
बघा परफेक्ट सीन गाईज, बघा परफेक्ट, एक नंबर परफेक्ट परफेक्ट सीन आहे. अरे जाम चालायचा अजून, कंटाळा आले चालून चालून. एक तर आवरा भारी सीन बघायचा ना, कंटाळा आले.
येईल पाच मिनिटांनी.
तू येशील का नाही?
बाबू सारच बोलते, नको द्या.
सारं सांगा त्यांचं नाही हो. बघायच एक नंबर आहे, एक नंबर, एक नंबर, एक नंबर. आता का आता वापस कधी यायचा?
बघू, ठरवू. सोमवारी जायचं पिक्चर बघा.
कधी? कुठला?
धुरंधर.
किती वाजता
सकाळचाच आहे.
आहे? कुठं?
विवियाना.
ले लेक स्टोर, लेक स्टोर,
विवियाना. स्टोर नाही, store
store store.
पण नाही, आम्ही विवियानात लागलो.
बघा काका, बघा काका, बघा गाई. जिओ फोनचा बस स्टॉप, कोणाला ठाणे बिणे जायचं असेल तर इकडे या. बघा मला याने आणले. टायर पंक्चर झाले गाईस बघा. वापस दुसरी बस पकडून जायला लागेल ठाणे स्टेशनला. जाम कंटाळा आले बघा, नुसता कंटाळा कंटाळा, ट्रॅफिक ट्रॅफिक. बस दुसरी पंक्चर झाली, आता बघू टाइम किती लागते जायला ठाणे स्टेशन. बघा गाईज, चुमरी बघा, चुमरी नुसती मारामारी मारामारी नुसती. बघा गाईज, बघा चुमरी बघा गाईज. हर्षा चुमरी बघ, चुमरी
लागला लागला.
चुमरी बघा गाईज, फुल फुल चुमरी.